श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात तुम्ही? आज मी तुम्हाला उपवासाची थाळी दाखवणार आहे. आता आषाढी एकादशी येते, त्यानंतर श्रावण महिना येतोय, म्हणून मग उपवासाचे पदार्थ दाखवणार आहे. तर मग आज प्रथम मी दाखवणार आहे भगर म्हणजेच वरीचा भात आणि सांबर कसं करायचं बघूया आणि त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. चला, सांबरसाठी लागणारं साहित्य. प्रथम तर लाल भोपळा मी तो कापून ठेवलेला आहे, तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बटाटे, ओलं खोबरं, जिरं, तूप, तिखट, लाल मिरची पावडर, मीठ, उपवासाचं सैंधव मीठ, लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि आलं आणि चिंचेचा कोळ. बटाटे पहिली उकडून घ्यायचे आहेत. भोपळा आहे ना तो कुकरमध्ये शिजवून घेऊया. चला तर मग, तर हा लाल भोपळा मी कुकरमध्ये शिजवून घेतलेला आहे. थोड्या फोडी आपण ठेवायच्या आहेत आणि थोड्या अर्ध्या फोडी त्याचा आपण पेस्ट करून घ्यायची आहे, प्युरी करून घ्यायची आहे. भोपळा जो शिजवला होता त्याची आपण ही पेस्ट करून घेतली आहे, प्युरी करून घेतलेली आहे. लाल भोपळ्याच्या काही फोडी ठेवलेल्या आहेत आणि बटाटे जे आपण ते उकडून घेतले त्याच्या पण फोडी करून ठेवलेल्या आहे. आता आपण पुढची कृती करायला जाऊया, पण त्यापूर्वी आपण वरीच्या तांदळाचा भात कसा करायचा तो बघूया. वरीच्या तांदळाचा भात बनवण्यासाठी एक वाटी वरीचे तांदूळ म्हणजेच भगर आणि मीठ आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाणी. तर हे वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. वरीचे तांदूळ पाणी घालून स्वच्छ दोन तीन वेळा छान चोळून चोळून असे धुवून घ्यायचे ते. एक वाटी वरीच्या तांदळाला मी सव्वा वाटी पाणी घालते आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता ह्या कुकरला लावून दोन शिट्या काढून घ्यायच्या. गॅसवर मी कढई ठेवले आहे, गॅस चालू केला आहे आणि त्यात तूप घातलं आहे. तूप आता वितळलं आहे, त्याच्यात आपण जिरं घालूया एक चमचा. मी मिरची आणि आलं घेतलं होतं ना, जाडसर वाटलेलं आहे ते, ते आपण एक चमचा त्याच्यात घालूया. त्यात आता दोन सुक्या मिरच्या, दोन ते तीन, आणि सगळं चांगलं परतवून घ्यायचं. आता ह्याच्यात लाल तिखट घालूया. आता ह्याच्यात आपण जी प्युरी केली ना लाल भोपळ्याची ती घालायची. बरोबर आपण खोबरं घेतलं होतं ना त्याचं पण मी दूध काढलंय, ते नारळाचं दूध घालायचं. त्या फोडी ठेवल्या होत्या लाल भोपळ्याच्या त्या घालूया. आणि बटाटे शिजलेले, चिंचेचा कोळ घालायचा, मीठ घालून याला चांगली उकळी आणूया. आता चांगली उकळी आलेली आहे, गॅस आपण बंद करूया आणि ह्याला एक छानशी फोडणी देऊया. चला, तूप तापत ठेवलेलं आहे, पण आता मिरची पावडर घालूया.
फोडणी आपण सांबरमध्ये घालूया आणि लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे त्याचा सुगंध निघून जात नाही. सांबर तयार झालेलं आहे. आता आपला वरीचा भात झाला आहे का बघूया. चला, आपला भात शिजला आहे का बघूया. चला, वा किती छान झाले आहे. चला आपण काढून घेऊया वाटीत. हे सांबर आपण आता वाटीत काढून घेऊया. बघा किती सुंदर दिसतंय. वाव, खरोखर, आणि लागतं पण खूप छान. हं, तुम्ही मुद्दाम करून बघा. सांबर आपण काढून घेतल्या वाटीत. इथे वरीच्या भाताची मूठ ठेवलेली आहे, त्याच्यावर तूप घालूया आणि अशा प्रकारे आपलं हे सांबर राईस तयार झालेले आहे. अशा प्रकारे आपलं हे सांबर राईस तयार झालेलं आहे. आता बाकीचे पदार्थ करायचे आहेत ना, ते पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत मस्त खा आणि छान राहा.